मनुस्मृतीच्या श्लोकांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्याला जितेंद्र आव्हाडांनी विरोध केला. या विरोधात महाडमधील चवदार तळ्यावर आव्हाडांनी आंदोलन केलं. आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाडांच्या हातून एक मोठी चूक घडली आणि हे आंदोलन आता आव्हाडांच्या अंगलट आलं. काय होती ती चूक, पाहूया या रिपोर्टमधून.
मनुस्मृतीच्या प्रती जाळण्यासाठी Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडमधलं ऐतिहासिक तळं गाठलं. मनुस्मृतीच्या श्लोकांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश नको म्हणून त्यांनी हा आक्रमक पवित्रा घेतला. मात्र या आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाडांच्या हातून एक मोठी चूक घडली. त्यांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला. आव्हाडांच्या हातून घडलेल्या कृत्याविरोधात नाशिक, मुंबई, ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेने आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आंदोलन केलंय.
बाबासाहेबांच्या प्रतिमेचे प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला, त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण हा अपमान कोण्या एका समाजाचा नाही, तर हा अपमान देशाचा अपमान आहे.
राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचा खरा चेहरा उघड पडला आहे. माफी मागताच येत नाही याच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा लागतोच. या संविधानाचा जर सन्मान असेल तर Sharad Pawar साहेबांनी म्हटलं पाहिजे की आता संविधानाचा सन्मान करण्यासाठी आम्ही पुढे येतो आहे. ही चूक आहे असं म्हणून आपल्याला आपली कातडी वाचवता येणार नाही.
आव्हाडांना स्टंटबाजी करण्याची नेहमी सवय आहे, त्यामुळे त्यांना कधी कधी भान राहत नाही. त्यांनी आपण पाहिलं की बाबासाहेबांची प्रत असलेली जी काय त्यांनी जे काय फोटो असलेली प्रत जी काय फाडलेली आहे ती कमीत कमी ते तरी त्यांनी बाजूला करायला पाहिजे होतं. म्हणजे यांना स्टंटबाजी करण्यामध्ये उत्साह होता, त्यांचा मान राखण्यामध्ये त्यांना भान नव्हतं.
झाल्या प्रकाराबद्दल आव्हाडांनी माफी मागितली आहे. तर भाजपने गुरुवारी राज्यभरात आंदोलनाचा इशारा दिलाय.
अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमीम तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची दीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो.
अस्पृश्यांना पाणी मिळावं म्हणून याच चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक सत्याग्रह केला होता आणि त्याच चवदार तळ्यावर बुधवारी झालेलं राजकीय आंदोलन, आंदोलनादरम्यान अनावधानाने का होईना पण बाबासाहेबांच्या फोटोचा झालेला अपमान आणि त्यानंतर सुरू झालेलं राजकारण.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असते तर त्यांना काय वाटलं असतं? Bureau report, A B P Majha, Mahad.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.